नमस्कार मित्रांनो, पहा आपण आलेलो आहे शिरूरच्या बाजारमध्ये. हा महाराष्ट्रातील खूप प्रसिद्ध बाजार आहे आणि इथं शेळी, मेंढी, पिल्ले, बोकड सर्वांची विक्री होते. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे सर्व जनावरांच्या किमती. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करत आहे. पहा मित्रांनो, हे पिल्ले विक्रीसाठी आहेत साडे अकरा हजार रुपयांनी. तुमचा नाव नंबर सांगा.
शेख समद अहमद.
हां, नंबर सांगा.
बहत्तर छिहत्तर छियासठ सत्तावीस पचास.
हमारा हमारा भी लो.
क्या पैसे?
मेरा नाम मुजफ्फर शेख.
हां.
फोन नंबर पंचानवे बावन बहत्तर चौबीस साठ.
हां
ये बकरे दस हजार के मंग रहे, नहीं दे रहे हम.
हां
हमको दो तीन सौ और बढ़ेंगे तो हम दे देंगे.
पहा, दस दहा हजारला मागितलेत यांना, थोडे वाढाव आले, दोन तीनशे रुपये काही देऊन टाकणार आहेत. काय किंमत सांगितली सर? सकट सगळ्यांचं सांगा, चॅनल आहे आपला. का आले तुम्ही आता याच्यात यूट्यूबला येणार. काय किंमत सांगा, किंमत तर सांगा, तुम्हाला काय विकायचे, तुम्ही कसे विकणार आहे? हा, किमती सांगा नुसत्या. चार हजार रुपये प्रत्येकी. तर पहा मित्रांनो, चार हजार रुपये प्रत्येकी पिल्लाची किंमत सांगितलेली आहे. हम्म?
लाईव्ह चालू.
तुमचं चालू आहे का? तुम्ही रामराम दादा, काय सांगितले काय सांगितले?
चार इंच का?
हा,
साडेसहा नाही.
साडेसहा आणि फायनल. पहा मित्रांनो, मेंढीचे पिल्ल साडेसहा हजार रुपये फायनल किंमत सांगितलेली आहे. काय सांगितलं मामा? प्रत्येकी सात हजार, प्रत्येकी सात हजार. पहा, यांची प्रत्येकी सात हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. दिलेत का?
नाही दिले अजून.
नाही दिले. हां, कसे द्यायचे तुम्हाला?
सात नाही ते आता काय किंमत झाली.
हां, सातनीच द्यायचे त्यांना. पहा, मेंढीच्या पिल्लांची अशी किंमत आहे, सात सात हजारांनी दिले त्यांनी म्हणायचं. सात सात हजार रुपये तुम्हाला द्यायचे फायनल. मामा काय सांगितले, काय सांगितले यांचं?
नको सांगा मोबाईल रेकॉर्ड चालू आहे, काय सांगू मी तुम्हाला?
हा का चार हजारांनी. तर पहा मित्रांनो, चार हजारांनी यांचे सरसकट मागतात. आणि तुम्हाला कसे घ्यायचे?
सहा साडेसहा हजार गेली पाहिजे.
सहा साडेसहा हजारांनी बाबांची अपेक्षा आहे.
टाकळे आज. हम्म हो, काय सांगितले? दिली का? कशी दिली? हा पहा मित्रांनो, ही सहा हजारांनी यांची विक्री झालेली आहे. कोणतं गाव बाबा? दिभोयरे. दिभोयरेचे आहेत आणि पहा यांची विक्री झाली.
काय अजून मागितले?
कसे मागत आहेत?
काय चार हजार रुपये.
चार हजारांनी मागत आहेत. तुमची काय अपेक्षा आहे?
आमची आहे पाच हजार रुपये.
यांची पाच हजारांनी अपेक्षा आहेत. तुमचा ना नंबर सांगता?
काय घ्या ना.
सांगा नंबर.
नव्याण्णव साठ बहात्तर अडुसष्ट चौऱ्याहत्तर.
काय किंमत आहे?
साडे चौदा साडे चौदा जोडी.
हा, साडे चौदा हजार जोडीची किंमत सांगितली यांनी. फायनल
नर नर चौदा
चौदाला फायनल द्यायचे त्यांना.
साडेसहा मागतात.
साडेसहाने मागत्यात. चांगले पिल्ले आहेत.
क्वालिटी लांबलचक वाण आहेत.
हा, काय सांगितलं हो इकडं? साडेसातनी किंमत फायनल. पहा यांची साडेसातनी किंमत सांगितली फायनल. राम राम. काय किंमत सांगितली? किंमत काय? किंमत काय यांची? सात हजारांनी फायनल. पहा सात हजार किंमत सांगितली यांनी फायनल. हो, काय किंमत सांगितली? नाही का मालक? किंमत काय यांची? मालकच नाही का? मग तुम्ही धरून उभे राहिलेत. काय किंमत सांगितली कोकरांची? हा, बारा हजार रुपयांनी फायनल. बारा हजार रुपयांनी किंमत सांगितली बघा या कोकरांची फायनल. बाबा काय सांगितलं पिल्लांचं? पिल्लांचं काय सांगितले? सगळेच घेऊ. हा, व्हिडिओ काढायचा करडं पण घ्यायचे. काय सांगितली किंमत? किंमत काय सांगितली? अडीच हजार प्रत्येकी. द्यायचे कसे?
किती शेळ्या आहेत घरी? कोणतं गाव? पारनेर. काय सांगितलं यांचं? यांचं काय सांगितलं?
सांगितलं पाच हजार रुपये.
दोन्हींचं पाच हजार. काय सांगितलं जोडीचं? जोडीचं काय सांगितले?
जोडी सांगितलं आठ हजार.
आठ हजार. द्यायचे किती?
बोलायचं.
तरी पण फायनल, तरी पण फायनल,
तुम्ही घेणार आहे का थोडं?
तरी पण फायनल सांगा ना किंमत.
पावणे आठ पर्यंत.
पहा चार चार हजार रुपये किंमत सांगितली आणि त्यांना फायनल पावणे आठला द्यायचे. साडेतीन हजार.
नर नर
नर का मादी?
नर नर साडेतीन.
काय सांगितलं?
कमी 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 जास्त काय? किती फायनल कितीला? पंधराशे. होय पंधराशे. मग कितीला होईल फायनल? काका काय किंमत सांगितली याची? हां अकरा हजार. द्यायची कितीला? फायनल अकरा हजार. काय किंमत सांगितली यांची?
याच्यात घ्यायचंय का?
हां चार हजार प्रत्येकी फायनल.
चार हजारांनी कमी करू. पावणे चार, पावणे चार नाही देऊ.
पहा चार हजारांनी किंमत सांगितली यांनी फायनल. पावणे चारने त्यांची द्यायची तयारी. पाठ बोकड आहेत का पाठी आहे? सगळ्या सगळ्या पाठी आहेत.
पाठी
पाळ्या जोगत्या आहेत चांगल्या. आपल्या घरच्या आहेत दादा. नंबर सांगा बरं तुमचा.
नव्वद पंच्याहत्तर तेरा पंच्याऐंशी पस्तीस.
नव्वद पंच्याहत्तर तेरा पंच्याऐंशी पस्तीस. किती शेळ्या आहे घरी?
शेळ्या काय दोन चार आहेत.
तर पहा चांगल्या पाठी आहेत घरगुती पाळायसारखी. कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवर फोन करून घरी येऊन घेऊन जा.
गेल्या लांबचे आहेत आम्ही.
कुठले असले तर तिकडचे तुमच्या लांबचे गिराईक येतील बघायला.
शनी शिंगणापूर जवळ
शनी शिंगणापूरचे आहेत हे.
धुळेगाव.
तर त्यांच्या जवळच्या तिथं कोणी जर असेल तर जवळचे येतील. महाराज काय किंमत सांगितली? काय किंमत सांगितली? साडेसहा फायनल. पहा साडेसहा किंमत सांगितली.
मागत आहे कसे कसे मागत आहेत
नाही ते आता मागणारा साडेपाच नाही मागतो, पाच नाही मागतो.
तरी कसे मागत आहेत? साडेपाच नी मागत आहेत. आजी काय किंमत सांगितली यांची? बाबा काय सांगितलं यांचं?
जोडी नाही
हा जोडीचं
वीस हजार.
जोडीचं वीस हजार सांगितले. द्यायचे केवढ्याला?
बोला किती करायचं तुमच्या मनात, तुम्ही मागायचं, तुम्हाला पटवून मागायची बळजबरी नाही आपली.
फायनल किती? नाही नाही हा हा
नाही पटल्यावर कसं काय?
राम राम. काय सांगितलं यांचं? हा साडेनऊ एक एकाचे. हा द्यायच्या कशा? नवनी मागितल्या काय? मागितल्यात कशा मागितल्यात?
बोकड केवढ्याला दिला पाला?
इकडे इकडे युट्यूब विठ्ठल शासन हा इकडे कट करते आपण दुसरा करू.
पंधरा सेकंदच घ्या ना, पंधरा वीस सेकंद
ठीक आहे, साईडला घेतलं.
किती शेळ्या आहेत? दोनच आहे का त्या?
दोनच घेऊ आपण, हे बस गावरानच.
काय किंमत सांगितली यांची? का घेतल्यात?
त्या वेपडे
कशा घेतल्यात तुम्ही?
या दोन पस्तीसला घेतल्यात.
दोन्ही पस्तीसला घेतल्या काय? मग आता द्यायचे एक गामन एक लागलेली.
एक गाभण एक लागलेली.
आता द्यायच्या केवढ्याला इथं?
हे हजार दोन हजाराला तर द्यायचे.
नाही पहा पस्तीसला घेतल्यात, हजार दोन हजार आले तर त्यांना इथं द्यायच्यात लगेच. चांगल्या शेळ्या आहेत, बिट्टलच्या आहेत. हां तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ झिरो एक झिरो सहा तेवीस.
हां, गाव पत्ता?
गाव नगर, अहिल्यानगर.
नगर अहिल्यानगर. पहा मित्रांनो, ह्या बोकडाची किंमत सांगितली त्यांनी पंचवीस हजार आणि फायनल त्यांना बावीस हजाराला द्यायचा आहे. बघू शकता बिट्टलचा बोकड आहे, खूप छान सुंदर क्वालिटीचा आहे. आपण याला पंधरा हजारला मागितलेला आहे, पण ते फायनल किंमत पंचवीस बावीस हजार सांगत आहे.
काय सांगितलं जोडीचं?
बघू शकता खूप छान सुंदर.
सत्तावीस हजार फायनल. तरी पण तरी असं आहे काय? हां पहा मित्रांनो, यांची पंचवीस हजार किंमत सांगितली, थोडंफार कमी जास्त होईल. चॅनल आहे आपला.
राम राम हो, काय सांगलं शेळीचं? काय सांगलं शेळीचं? पंधरा हजार. गाम नाही का येलेली?
कळलं आता.
होय. फायनल किती?
किती लागेल आता परत दोनकडे बोलायचे
फायनल किती आहे किंमत? नाही, तुम्हीच सांगा.
तुम्ही बोलायचे बा फायनल अशी नेतो आम्ही. तुमची काय आम नाही.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण आपण तुम्हाला सर्व बाजार मी दाखवलेला आहे फिरवून. तर मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.